अकोला जिल्ह्यात पोलीस अधीक्षक अजित चांडक यांच्या ऑपरेशन प्रहार मोहिमेचा जोर कायम. मूर्तिजापूर तालुक्यातील माना पोलिसांनी दारू तस्कर उमेश सुरेश गोंडाने, वय 35 वर्ष, राहणार माना याला जितापूर खेडकर रोडवर सापळा रचून मोटारसायकलसह रंगेहात पकडले. पोलिसांनी त्याच्याकडून बॉबी संत्रा, देशी दारूच्या 200 बाटल्या, विवो मोबाईल व मोटारसायकल असा तब्बल 1,06,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई ठाणेदार गणेश नावकर, उपनिरीक्षक गणेश महाजन, हवालदार उमेश हरमकर, पोलीस शिपाई प्रमोद हिवराळे यांच्या पथकाने केली. माना पोलिसांच्या या धाडसी कामगिरीने परिसरातील अवैध दारूवाल्यांचे कंबरडे मोडले असून ऑपरेशन प्रहारची दहशत सर्वत्र पसरली आहे. यापूर्वीही माना पोलिसांनी बकऱ्या चोरट्याला अटक, अवैध दारूभट्टीवर छापे, जुगार अड्ड्यावर रेड अशा लागोपाठच्या कारवाया करत गुन्हेगारी जगतात खळबळ उडवली आहे. पोलिसांच्या या सलग धडक कारवाईमुळे गुन्हेगाराची झोप उडाली आहे आणि जनतेत समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.